नमस्कार, Dear Society यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ की सदनिका धारकांसाठी तक्रार निवारण कक्ष याच्या संदर्भामध्ये महारेराने काय परिपत्रक काढलेलं आहे आणि काय सूचना दिलेल्या आहेत. हे जे परिपत्रक आहे ते रेराने दोन हजार तेवीसमध्ये काढलेलं आहे. या परिपत्रकाचा उद्देश हा आहे की बांधकाम प्रकल्पातील ज्या सदनिका धारकांमधील आणि विकासकामधील जे वाद असतील तर ते वाद त्याच ठिकाणी म्हणजे त्या दोघांमध्येच मिटवले जावेत, रेराकडे अधिक तक्रारी येऊ नयेत, हा याचा उद्देश आहे. तर ही परिपत्रक जे आहे आपण अनेकदा पाहतो की अनेक flat धारकांना त्यांच्या समस्यांचं निराकरण करणं कठीण होतं. म्हणजे की जसं की flat घ्यायला विलंब होतोय, सदनिका दिल्यानंतर त्याच्यामध्ये काही असुविधा असतील, दोष असतील, कधीकधी जे पेमेंट केलं जातं, सदनिकाचा जो मोबदला दिला जातो त्याच्यावरून काही समस्या उद्भवू शकतात, तशाच इतर अनेक गोष्टी आहेत. अशा परिस्थितीमध्ये बिल्डरच्या कार्यालयात कोणाशी संपर्क साधावा हे अनेकदा माहीत नसतं आणि ती जबाबदारी कोणाला दिलेली आहे किंवा नाही आहे याच्याबद्दल सदनिकाधारक अनभिज्ञ असतात. तर अशा परिस्थितीमध्ये कोणाकडे तुम्ही गेलं पाहिजे याच्या संदर्भामध्ये या जे तक्रार निवारण कक्ष आहे याची स्थापना करण्याचा सल्ला हा महारेराने सर्व बिल्डर्सना दिलेला आहे. सदनिकाधारकांचे प्रश्न सोडवण्यासाठी हे तक्रार निवारण कक्ष स्थापन करण्याची शिफारस महारेराने केलेली आहे. हा एक समर्पित कक्ष असेल जिथं तुमच्या तक्रारी ज्या सदनिकाधारक आहेत, flat खरेदीदार आहेत, त्यांच्या तक्रारींचं त्वरित आणि निष्पक्षपणे हाताळल्या जाव्यात या संदर्भामध्ये सूचना आहेत. या छोट्या छोट्या प्रकारचे वादविवाद जे आहेत तर ते अधिक मोठे होऊ नयेत, प्रकल्पाला विलंब होऊ नये आणि त्या तक्रारींचं निवारण व्हावं यासाठी हा तक्रार निवारण कक्ष स्थापन करण्याच्या संदर्भामध्ये सूचना दिलेल्या आहेत. या तक्रार निवारण कक्षामध्ये एक तक्रार निवारण अधिकारी असला पाहिजे, एक विशिष्ट व्यक्ती ज्याच्याशी सदनिकाधारक थेट संपर्क करू शकतात. मग अशा व्यक्तीची नेमणूक केलेली असेल तर बिल्डरने अशा अधिकाऱ्याचं नाव, त्याचा संपर्काचा तपशील वगैरे सदनिकाधारकांना दिला पाहिजे. त्याचबरोबर महारेराच्या वेबसाईटवरती तो अद्ययावत केला पाहिजे, ती माहिती वेबसाईटवर टाकली पाहिजे, जेणेकरून सदनिकाधारकांना कोणाशी संपर्क साधायचा हे नेमकं कळेल. बिल्डरने त्यांच्या वेबसाईटवरती सुद्धा ही माहिती टाकायला पाहिजे. आणि बिल्डरने महारेराची जी वेबसाईट आहे त्यावरती या तक्रार निवारण कक्षाकडे, अधिकाऱ्याकडे किती तक्रारी आल्या, त्यापैकी किती तक्रारी सोडवल्या गेल्या याची माहिती प्रकाशित करण्याच्या संदर्भात सुद्धा महारेराने आदेश दिलेले आहेत, सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून अधिक पारदर्शकता राहील आणि लोकांमधला आणि विकासकामधला जो विसंवाद कधीकधी होतो तर तो होणार नाही याच्यासाठी हे खूपच चांगली सूचना महारेराने दिलेली आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे महारेराने या संदर्भामध्ये असं पुढे म्हटलेलं आहे की तक्रार निवारण कक्ष स्थापन केला आहे किंवा नाही याचा विचार त्या प्रकल्पांना ग्रेड देताना करणार आहे. म्हणजे महारेरा इथून पुढे ग्रेडिंग देणार आहे, कोणते प्रकल्प चांगले आहेत, नियमांचं पालन करता आहेत करत आहेत, तर त्यांना ग्रेड दिली जाणार आहे, जेणेकरून विश्वासार्ह बिल्डर निवडण्यामध्ये सदनिका जे खरेदीदार आहेत तर त्यांना मदत होऊ शकते. मग अशा ग्रेडिंगमध्ये स्वाभाविकच जे विकासक अधिक या निवारण कक्षाच्या मार्फा मार्फत जितक्या अधिक समस्या सोडवतील तितकं चांगलं ग्रेडिंग या बिल्डर्सना मिळणार आहे, ज्याच्यामुळे त्यांचं गुडविल, रेप्युटेशन वाढवण्यामध्ये त्यांना मदत होऊ शकते. आणि सदनिका धारकांना तर स्वाभाविकच आहे की एका कोणीतरी व्यक्ती आहे, डेडिकेटेड व्यक्ती आहे, समर्पित व्यक्ती आहे या तक्रारी ऐकण्यासाठी, तर त्याला संपर्क करणं अधिक सोपं होईल, स समस्यांचं निवारण करणं सोपं होईल. तुम्ही जर सदनिका खरेदी करणार असाल किंवा केली असेल तर या परिपत्रकानुसार तुमच्या प्रकल्पामध्ये तक्रार निवारण कक्ष आहे किंवा नाही तपासा, वेबसाईटवर माहिती घ्या, तुम्ही विकासकाला, बिल्डरला त्या संदर्भामध्ये पत्रव्यवहार करा आणि असं काही माहिती असेल तर ती त्यांच्याकडून घ्या आणि वेबसाईटवरती सुद्धा ती टाकण्यासाठी बिल्डरला कळवा. आणि तुमचे जे काही पत्रव्यवहार बिल्डरसोबत होणार आहेत ते व्यवस्थित जतन करून ठेवा. त्याचबरोबर तुम्ही ज्या काही तक्रारी या तक्रार निवारण कक्षाकडे तुम्ही करणार आहात तर त्याचंही कागदपत्र जपून ठेवा, जेणेकरून उद्या जर भविष्यामध्ये अशी गरज पडली की त्या ग्रीव्हियन्स रिड्रेसल सेलकडून तुमचा समस्येचं निवारण नाही झालं तर मग तुम्ही रेरामध्ये अपील करू शकता. आणि रेरामध्ये तक्रार दाखल केल्यानंतर हे जे काही कागदपत्र आहेत हे तुम्हाला तुमचा दावा अधिक सुरक्षित करण्यासाठी, अधिक मजबूत करण्यासाठी मदत करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि real estate च्या टिप्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. या परिपत्रकाबद्दल प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. जर आवश्यकता असेल अधिक सखोल चर्चेची तर सशुल्क ऑनलाईन मीटिंग घेतली जाऊ शकते. तर मंडळी, माहिती घ्या, सशक्त रहा. धन्यवाद.